तर patil family YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर चला आपण बघूया निया आणि ग्रीष्का आता काय करतात.
वाव, एवढे सगळे खाऊ ते आणलेत माझ्या पप्पानी, ते मला माहितीच नव्हतं.
काय आहे ग्रीष्का तो
चॉकलेट चॉकलेट.
खाऊन दाखव चॉकलेट, चॉकलेट खाऊन दाखव सगळ्यांना. हाय गाईज कर बाबू,
हाय गाईज.
परत कर, हाय गाईज कर. आता हिचा खाऊ खाऊन झालेला आहे, कागद खालती टाकलं. आणि दुसरं काय खाऊ आणलंय दाखव. पपई, पपई खाऊ काय आणलं तुला दाखव सर्वांना, खाऊ दाखव. मस्त आहे. वाव बोल, वाव वाव कशी बोलता बोल.
आणि माझ्या पप्पांनी हे खाऊ आहे, बिस्किट वाला आणले खाऊ आणि पापडी आणले, जी की आम्हाला दोघांना खूप आवडते. ही तुम्ही बघू शकता. आता ही बघून सांगते कसं लागते नाही या लागतंय, कसं लागतंय, मस्त लागतंय. आता मी खाऊन बघते. हम्म, खूप छान लागते. बाय.
ही बघा आमची मनू बाहेरचा नजारा घेते. ही बघा हिने मनूला घेऊन आली.
ही आमची मनू.
तुम्हाला आता मनू दाखवते आमची काय करते. हे आमची मनू. मनू ऐकर बाबू सर्वांना. इकडं आहे मनूची बहीण टुन्नू. अ इकडं बघ, हाय कर.
हाय.
ने मनूला घे, मनूला घे, घे मनूला,
तू खाऊ ठेव, खाऊ ठेव, खाऊ ठेव. मांडी बस, खालती बस.
मनूला गाई कर. काय नाव आहे तिचं निया? नाव काय तिचा?
ए, नाव काय तिचा? मन्नू ना? काय नाव आहे तिचा? बाल बाल.
हम्म.
चला तर मंडळी, बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.